ठरलं तर मग या मालिकेच्या सतरा नोव्हेंबरच्या महा एपिसोड भाग एकमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे अर्जुन रूममध्ये येतो आणि पाहतो तर काय, सायली मधुभाऊंचे पाय दाबता दाबता त्यांच्या बाजूला झोपी गेलेली असते. आणि आता अर्जुन पाहतो आणि तो विचार करतो, किती निरागस आहेत या, म्हणजे दुसरी तिसरीतली मुलगी आपल्या वडिलांनी शाळेमध्ये आपल्याला ठेवल्यावरती सोडून जाऊ नये म्हणून कसं त्यांचा बोट पकडून बसतात, तशीच अगदी अवस्था तुमची झालेली आहे. खरंच मिसेस सायली, तुम्ही इतक्या इनोसंट कशा हो, असं म्हणत अर्जुन आता सायलीचं डोक्यावरून छान मायेने हात फिरवतो, तिच्या अंगावरती व्यवस्थितरित्या पांघरून टाकतो आणि तिच्या डोळ्यावरती आलेले केस बाजूला करतो आणि एक टक प्रेमाने तिच्याकडे पाहतच बसतो. अर्जुन आणि सायली या दोघांच्यामधलं नातं आता अधिकच मधुभाऊंच्या येण्याने घट्ट झालेलं असतं आणि अर्जुन तिकडून निघून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण पुन्हा एकत्र छानपैकी नाश्ता करायला बसले असतात. हा दिवस असतो दिवाळीचा पाडवा. आणि आता मधुभाऊ सांगत असतात, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये मला कधीही वाटलं नव्हतं की पाडव्याला मी असा आपल्या माणसांच्या सोबत एकत्रितपणे दिवाळी साजरी करेन, पण खरंच हे सगळं जावई बापूंमुळे शक्य झालेलं आहे. जावई बापू तुमचे जितके आभार मानावेत ना तितके आभार मानायला खरंच कमी आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, मधुभाऊ झालं, पुन्हा तुम्ही मला असं परकं केलं का? काही नाही, एक मुलगा आपल्या वडिलांसाठी जे काही करू शकतो तेच सगळं मी केलेलं आहे ना. आणि आज पाडवा आहे, आज पाडव्याच्या दिवशी आता उगाचच या सगळ्यामध्ये तुम्ही ना स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं. असं म्हटल्यावरती इकडे आता प्रताप म्हणतो, अर्जुन तुला माहिती आहे ना आज पाडवा आहे आणि पाडवा हा सण नवरा बायकोचा असतो. आणि काय गं सायली, तुझ्या सासूने तुला बाकी सगळ्या गोष्टी शिकवल्या, पण पण तुला हे नाही का शिकवलं की पाडव्याच्या दिवसाला आपल्या नवऱ्याकडून घसघशीत ओवाळणी घ्यायची असते ते, आणि हे तुझ्या सासूबाईकडून तू शिकलीच नाहीस वाटते. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, काय चाललंय तुमचं? अहो सगळ्यांच्या समोर अशी थट्टा मस्करी काय करताय तुम्ही? यावरती इकडे आता विमल म्हणायला लागते, ताई अहो असं काय करताय? कुसुम म्हणते, नाही हो, एवढी तर गंमत आम्हाला नक्कीच कळते आणि याच्यावरून आम्हाला एक गोष्ट समजली की अर्जुनच्या बाबांनी तुमच्यासाठी खूप घसघशीत मोठी ओवाळणी घेतली आहे बरं का. यावरती अर्जुन म्हणतो, सायलीला जे हवे ते द्यायला मी तयार आहे. यावरती कल्पना म्हणते, तुम्ही एक काम करा ना दोघांनी, छानपैकी तुम्ही दोघांनी आता शॉपिंगला जा. सायली तू अर्जुनकडून छानशी काहीतरी ओवाळणी घे, आज तुमचा पाडवा आहे ना, पाडव्याला तुला जे हवे ते अर्जुनकडून तू घे. पूर्णाई म्हणते, हो निघा की दोघांनी शॉपिंगला निघा आणि छानपैकी साय सायलीसाठी जे तिला हवंय ना ते घे. यावरती अश्विन म्हणतो, वहिनी छानपैकी दादाकडून ओवाळणी मागून घे बरं का. असं म्हटल्यावरती इकडे आता विमल म्हणायला लागते, पण कल्पना वहिनी आहेत ना, त्यांना जरी म्हणजे प्रताप दादांनी नुसतं गुलाबाचं फूल दिलं किंवा एखादा मोगऱ्याचा गजरा दिला ना तरीसुद्धा त्यांना आता तो खूप आवडतो. यावरती अश्विन म्हणतो, पण वहिनी तू नको हा दादाकडून फक्त मोगऱ्याचा गजरा घेऊस, तू चांगलीच काहीतरी घसघशीत ओवाळणी दे. यावरती अर्जुन म्हणतो, हो मी त्यांना ज्या मागतील ना ते ते द्यायला तयार आहे. पूर्ण मार्केटमध्ये ज्या गोष्टीवरती त्या बोट ठेवतील ती गोष्ट मी त्यांना घेऊन देईन, नको काळजी करू, पण त्यासाठी त्यांनी माझ्यासोबत यायला पाहिजे ना. असं म्हटल्यावरती प्रताप म्हणतो, बघ हा माझा पोरगा आहे खरा. यावरती कल्पना म्हणते, असा नवरा पाहिजे, नाहीतर तुम्ही मार्केटमध्ये गेल्यावरती ज्या गोष्टीवरती ती बोट ठेवेल ती गोष्ट आता तो देईल असं म्हणून म्हणतोय. माझा नवरा कधी असं म्हटला का? यावरती प्रताप म्हणतो, कधी ग तू काय मागितलंस आणि मी तुला दिलं नाही, दुसऱ्या क्षणाला हजर केलं. असं म्हणत आता दोघांची थट्टा मस्करी चालू असते. पण सायलीच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं आणि ती सांगायला लागते, आज नको ना जाऊया शॉपिंगला, आपण नंतर गेलं तर चालेल का? यावरती अस्मिता म्हणते, का ग तुला काय मोठा बंगला, गाडी आणि आता बाकी सगळं मागायचंय की काय? यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, अगं तू गप्प बस ग, तिने बंगला, गाडी, दागिने काहीही मागितलं तरी आज अर्जुनला द्यायलाच पाहिजे. आजचा दिवस तिचा आहे ना, पाडव्याच्या दिवशी जे बायको मागेल ना ते नवऱ्याने द्यायचं असतं, याच्यानेच घरात भरभराट होते, तुला नाही समजणार अस्मिता. असं म्हणत इकडे आता प्रताप तिची थट्टा मस्करी करत असतो. त्यावरती सायली म्हणते, नाही आज मधुभाऊ आहेत ना घरात, त्यामुळे मी आज नाही जात. यावरती आता इकडे कल्पना म्हणते, मला वाटलंच होतं तू हे असं काहीतरी बोलशील. अगं पण मधुभाऊंच्या सोबत आम्ही आहोत ना. मधुभाऊ स्वतःच म्हणायला लागतात, साऊ बाळा अगं कशाला काळजी करतेस, सगळेजण आहेत आणि हे बघ माझ्यासाठी जाणार नसशील ना तू तर मला अजिबात हे आवडणार नाही. यावरती कुसुम म्हणते, सायली आणि मी आहे की मधुभाऊंच्या सोबत, आणि तू काय कायम शॉपिंगलाच जाऊन राहणार आहेस का? अगं मी आहे त्यामुळे काळजी करू नको, तुम्ही दोघांनी छानपैकी शॉपिंग करा, तुला जे हवे ते घेऊन ये, मी मधुभाऊंच्या सोबत आहे ना. मधुभाऊ म्हणतात, हो ग आणि मी कुठे पळून चाललोय, ये तू निवांत शॉपिंग करून. असं म्हणत मधुभाऊ सुद्धा सायलीला जबरदस्ती शॉपिंगसाठी पाठवतात आणि अर्जुन आणि सायली दोघं जण शॉपिंगसाठी जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता सुभेदारांच्या घरामध्ये दिवाळीचा पाडवा सण साजरा करायचा असतो. त्यासाठी नागराज म्हणत असतो, दादा म्हणजे इतक्या वर्षांनी तब्बल बावीस तेवीस वर्षांनी वहिनी आता परत आलेली आहे, काय वहिनीसाठी पाडव्याला काय घेतलेलं आहेस? काहीतरी घसघशीत ओवाळणी घेतली असशीलच ना? यावरती आता इकडे रविराज म्हणायला लागतात, कसं आहे ना म्हणजे पहिल्यापासून दागिने, सोनं नाणं याची तिला फारशी आवड नाहीच आहे, त्यापेक्षा तिला प्रेमाने काहीही दिलं ना पाडव्याला तरी तिला आवडतं, पण यावेळेचा पाडवा मी तिचा खरंच खास करणार आहे. पाडव्यासाठी तिला ना काहीतरी छानपैकी घेणार आहे. खरं सांगू का तर इतक्या वर्षांचे पाडवे हे असेच गेले, मी ती माझ्याकडून तिने मला ओवाळलं पण नाही आहे. त्यामुळे आत्ता इतक्या वर्षांचा हा पाडवा मी तिला अगदी विस अविस्मरणीय होईल अशी याची काळजी घेणार आहे. पण आहे कुठे प्रतिमा? असं म्हणत आता रविराज प्रतिमा कुठे आहे कुठे आहे याची आता वाट पाहत असतात. तोपर्यंत वरून आता सुमन धावत धावत येते आणि भाऊजी अहो वहिनी त्यांच्या रूममध्ये नाही आहेत. यावरती इकडे आता रविराज म्हणतात, काय बोलतेस सुमन, अगं घर सोडून ती कुठे जाणार आहे? अशी ही घर सोडून ती न सांगितल्याशिवाय जात नाही ग, सांगितल्याशिवाय जाणार नाही, तू नको हे असं काही बोलू, जा बरं. यावरती प्रिया आता उठते, काय आई निघून गेली? बाबा असं कसं शक्य आहे? यावरती रविराज म्हणतात, नाही नाही निघून वगैरे गेली नसेल, असेल ती इकडेच कुठेतरी. प्रिया म्हणते, हो मी पण तेच म्हणते, कदाचित ती गार्डनमध्ये वगैरे असेल, मी बघते बाबा गार्डनमध्ये आई आहे का. असं म्हणत नाटकी प्रिया विचार करते, काय आहे या प्रतिमाचं? म्हणजे आता ह्या दिवाळीच्या दिवशी मी ड्रामा केला होता, मी ड्रामा करून सगळी लाईमलाईट माझ्यावरती काढून घेतली होती, पण हिचं काय चाललंय? ही या सगळ्यामध्ये मलाच मलाच आता अडचणीत आणण्याचं काम करते आहे. म्हणजे सगळा फोकस हिने स्वतःवरतीच घेतला. यावर रविराज म्हणतात, गार्डनमध्ये पण ती नाही आहे, मग काय झालं असेल, कुठे गेली असेल? प्रतिमा असं न सांगता कुठेही जात नाही एक, आणि दुसरं म्हणजे तिला या सगळ्यामध्ये आता इकडची काही फारशी माहिती पण नाही आहे. असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये आता अस्वस्थ व्हायला लागतात. तोपर्यंत प्रियाची चिडचिड चालू असते आणि ती आता रडण्याचं नाटक करत बोलायला लागते की कुठे गेली ही, कुठे गेली. तोपर्यंत इकडे अर्जुन आणि सायली दोघं जण एका शॉपमध्ये आलेले असतात आणि अर्जुनने सायलीसाठी साड्या दाखवायला सांगितलेल्या असतात. साड्या काढल्यावरती अर्जुन तिला सांगत असतो, ही साडी बघा, ती साडी बघा, आणि सगळ्या महागड्या साड्या काढून अर्जुन तिला दाखवत असतो. पण सायलीला त्या साड्यांची किंमत थोडी जास्त वाटत असते. त्यामुळे अर्जुन सांगत असतो, हा रंग तुमच्यावरती खुलेल, तो रंग तुमच्यावरती खुलेल, असं म्हणत अर्जुन एक एक करत साड्या आता सायलीला दाखवत असतो. पण सायली प्रत्येक साडी रिजेक्ट करत असते आणि ती सांगत असते, नाही या साडीची किंमत खूप आहे, आपण थोडीशी अशाच रंगाची हलक्यातली साडी बघूया का? अर्जुन म्हणतो, काय चाललंय तुमचं? म्हणजे आता मम्माने सांगितले की मार्केटमध्ये गेल्यावरती ज्या गोष्टीवरती बोट दाखवेल ना तुझी बायको ती गोष्ट घे, पण तुम्ही तर बोट दाखवायचं बाजूला, मी तुमच्यासमोर वस्तू आणून ठेवतो तरी हे नको ते नको ते नको, काय चाललंय तुमचं? असं म्हणत अर्जुन आता सायलीला या सगळ्यामध्ये बोलत असतो. सायली म्हणते, नाही सर, उगाचच वायफळ खर्च करणं मला काही आवडत नाहीये. आणि याच वेळेला सायलीचं लक्ष तिकडे असलेल्या एका शर्टकडे जातं आणि ती म्हणते, अर्जुन सर हा शर्ट घेऊया का आपण तुम्हाला? यावरती अर्जुन म्हणतो, नाही माझ्याकडे खूप शर्ट आहेत. यावरती सायली म्हणते, सर ऐका ना, हा शर्ट घ्या ना तुम्ही. यावरती अर्जुन म्हणतो, आपण इकडे शर्ट खरेदी करण्यासाठी आलोय का? आपण पाडवा सणाच्या तुमचं गिफ्ट घ्यायला आलोय की नाही?
त्यामुळे तुम्ही तुमच्या गिफ्टवर कॉन्सन्ट्रेट करा, माझं शर्ट बघू नंतर. असं म्हणत अर्जुन आता सायलीला एक छानपैकी पिंक रंगाची साडी देतो आणि यावरती सायली म्हणते ठीक आहे, ही साडी मी ट्राय करून बघत असते. तोपर्यंत त्या दोघांचं जे बोलणं चालू असतं ते तो सेल्समन ऐकत असतो आणि तो सेल्समन तिकडे येऊन त्यांना आता बोलायला लागतो. तोपर्यंत अर्जुन सायली हे दोघंजण एकमेकांशी बोलत असतात. त्याच वेळेला सायली म्हणते सर खरं सांगू का तर मला तुम्हाला सॉरी म्हणायचं आहे. अर्जुन म्हणतो सॉरी कशासाठी? यावरती सायली म्हणते म्हणजे जे काही घडलं ना त्यासाठी मला तुम्हाला खरंच मनापासून सॉरी म्हणायचं आहे. मी कोणताही पुढचा मागचा विचार न करता तुमच्याशी खूप रूढ वागले. यावरती अर्जुन म्हणतो तुमचा तसा गैरसमजच झाला होता ना? सायली म्हणते हो, पण माझा गैरसमज होण्याचं कारण तरी काय? यावरती अर्जुन म्हणतो तुम्हाला जसं वाटतंय तसं काही नाहीये. मी मधुभाऊंची केस एक सेकंदही डिले केलेली नाही आहे आणि म्हणूनच मधुभाऊ आज आपल्यासोबत आहेत ना. सायली म्हणते सर पण मी जे ऐकलं ते, मी तुमच्या ऑफिसमध्ये ज्या वेळेला आले होते ना त्यावेळेला मी ऐकलं होतं की तुम्ही आणि चैतन्य भाऊजी बोलत होतात की मधुभाऊंची केस आता डिले करायची, मग ते काय होतं? यावरती अर्जुन म्हणतो तुम्ही जे ऐकलत ना ते अर्धसत्य ऐकलत, त्याच्या पुढची मागची गोष्ट तुम्ही ऐकलीत का? नाही ना, आणि त्यामुळे तुम्ही गैरसमज करून घेतलात. सायली म्हणते खरंच सॉरी, म्हणजे मी तुमच्याविषयी इतका गैरसमज करून घेतला आणि तुम्ही तर दिवाळीची ओवाळणी म्हणून मधुभाऊंना माझ्यासमोर आणून ठेवलं. खरंच माझ्यासाठी दुसरी कोणतीही दिवाळीची ओवाळणी महत्त्वाची नाही आहे, त्यापेक्षा जास्त ही ओवाळणी महत्त्वाची आहे. यावरती अर्जुन म्हणतो हे बघा, मी माझं कर्तव्य केलेलं आहे, मी माझ्या कर्तव्यामध्ये कोणतंही डिले केलेलं नाही आहे, पण यापुढे मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन की कोणतीही गोष्ट ज्या वेळेला तुम्ही पाहाल, तुम्ही ती समजून घेण्याचा प्रयत्न कराल, त्यावेळेला एकदा तुम्ही माझ्याशी बोलत जा. कोणताही गैरसमज करण्याच्या आधी तुमच्या मनात ज्या काही शंका आहेत किंवा तुम्हाला माझ्याबद्दल ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही माझ्याशी बोला, असं मनामध्ये गैरसमज करून घेऊ नका. सायली म्हणते खरंच सर, मी तुमच्याशी खूप रूढ वागले, कोणत्याही गोष्टीचं शहानिशा केली नाही आणि तुमच्यावरती खोटा आरोप केला. अर्जुन म्हणतो पण आत्ता तुमच्या मनामधलं सगळं क्लिअर झालंय ना? असं म्हटल्यावरती आता सायली म्हणते हो सर. आणि तोपर्यंत तो सेल्समन येतो. सेल्समन म्हणतो तुमचं नवीन नवीन लग्न झालंय का? अर्जुन म्हणतो नाही नाही, आमचं दीड वर्ष झाले लग्न होऊन. यावरती सेल्समन म्हणतो अच्छा, पण तसं वाटत तर नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो म्हणजे काय? यावर सेल्समन म्हणतो आमच्याकडे अनेक जोडपी खरेदीसाठी येतात, पण कसं आहे ना, नवीन नवीन लग्न झालं असेल तर नवरा जरा छानपैकी इंटरेस्ट घेतो, बायकोला काय घ्यायचं आहे नाही घ्यायचं आहे. नाहीतर कधी खरेदीला आला तर नवरा एका खुर्चीवरती बसून राहतो आणि बायको आपल्या साड्या ट्राय करत असते. पण तुमच्या लग्नाला दीड वर्ष होऊन सुद्धा म्हणजे तुमच्यामधलं प्रेम तसंच आहे म्हणायचं की. मला तर वाटलं की तुमचं नवीन नवीन लग्न झालंय, कारण कसं असतं, लग्न जुनं झाल्यावरती नवऱ्याला बायकोला शॉपिंगला नेणं म्हणजे एक मोठं कामच वाटायला लागतं. पण तसं तुमच्या बाबतीत मला वाटत नाहीये ना, जसं लग्न जुनं होतं तसं प्रेमसुद्धा जुनंच होतं ना, असं म्हणत तो सेल्समन अर्जुन आणि सायलीची थट्टा मस्करी करत असतो. आणि अर्जुन मनातल्या मनात विचार करतो की आमच्या लग्नाला कितीही वर्ष झाली तरी आमचं प्रेम काही कमी होणार नाही. आणि तो विचार करतो की काहीही झालं तरी आता मधुभाऊ आलेत, माझ्या मनातली गोष्ट यांना सांगायची हीच वेळ आहे. इकडे तोपर्यंत अर्जुन सायलीची शॉपिंग चालू असताना प्रतिमाची सुभेदारांच्या घरामध्ये एंट्री होते. प्रतिमा सुभेदारांच्या घरात येते आणि सगळ्या सुभेदारांना खूपच आता आश्चर्य वाटायला लागतं. सगळे सुभेदार आश्चर्याने प्रतिमाकडे पाहायला लागतात. प्रतिमा, प्रतिमा तू इथे कशी काय आणि एकटी ती पण? प्रतापला आश्चर्यच वाटतं. ये प्रतिमा, बस तू इथे, असं म्हणत प्रताप प्रतिमाचा हात हातात घेतो आणि तिला आपल्या इकडे आणून बसवतो. प्रतिमाला बसण्यासाठी आता इकडे विमल पण येते. विमल प्रतिमाला पाहते, मग अश्विन दोन चेअर आणून देतो. त्या चेअरवरती विमलला बसायला सांगतो आणि एका चेअरवरती प्रतापला बसवतो. त्यावरती विमल म्हणते, प्रतिमाताई कशा आहात तुम्ही? यावरती प्रतिमा म्हणते, मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? विमल म्हणते, हो मी सुद्धा बरी आहे ना. दोघी बऱ्याच दिवसानंतर भेटलेल्या असतात. त्या दोघींची भेट कविता आणि आता इकडे कुसुम म्हणून झालेली असते. दोघी भेटल्यावरती आता गप्पा टप्पा सुरू होतात. त्यावेळेला इकडे आता पूर्णाई म्हणते, कशी आहेस तू प्रतिमा, आणि तुला पाहायला खरं तर मी एक दोन दिवसांनी तुझी भेट घेणारच होते. यावरती प्रतिमा म्हणते, ज्या वेळेला म्हणजे आपल्या माणसांची आठवण येते ना तेव्हा दिवसांची वाट पाहायचीच नाही, डायरेक्ट जाऊन आपल्या माणसांना भेटायचं आणि म्हणूनच मी आलेली आहे. यावरती पूर्णाई म्हणते, बरं झालं बाळा तू आलीस ते, तू आलीस ना मला खूप आनंद झाला. मग आता समोर बसलेल्या मधुभाऊंची ओळख करून देण्यासाठी कल्पना म्हणते, प्रतिमा अगं हे बघ, हे मधुभाऊ, आपली सायली आहे ना, असं म्हणत कल्पना पुढे काही बोलणार त्यावरती प्रतिमा म्हणते, सायलीचे मानस पिता ना, मला माहिती आहे ना, सायली नेहमी तुमच्याबद्दल मला सांगत असते, असं म्हणत आता इकडे प्रतिमाने बरोबर मधुभाऊंना ओळखलेलं असतं आणि मधुभाऊंना मग कल्पना सांगते आणि या यावरती मधुभाऊ म्हणतात, ह्या प्रतिमा आत्या ना, म्हणजे ज्या ज्या वेळेला सायली मला हॉस्पिटलमध्ये मला आता इकडे जेलमध्ये भेटायला यायची ना, त्यावेळेला दरवेळेला ती मला सांगायची आमच्या प्रतिमा आत्या अशा आहेत, आमच्या प्रतिमा आत्या तशा आहेत, तुमच्याबद्दल बोलताना सायली थांबायचीच नाही, असं म्हणत आता मधुभाऊ प्रतिमाबद्दल सायलीचं मत सांगत असतात. दोघांची ओळख होते आणि त्यानंतर प्रतिमा त्यांना नमस्कार करते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन येतो आणि आता तो दुकानदाराला सांगायला लागतो, हे बघा, तुम्ही तुमच्या दुकानातल्या सगळ्या महागड्या साड्या इकडे काढा, पण एक काम करा, माझ्या बायकोला त्या महागड्या साड्या दाखवत असताना त्याच्यावरचा प्राईस टॅग काढून टाका, कारण जास्त किंमत बघितली की त्या त्या साड्या घेणार नाहीत. तोपर्यंत सायलीने चॉईस केलेली छान पिंक रंगाची साडी सायली नेसून येते आणि सायली खूपच सुंदर दिसत असते. अर्जुन तिची साडी पाहतच बसतो आणि एकटक तिच्याकडे पाहायला लागतो. सायलीचं आणि दोघं एकमेकांकडे एकटक पाहायला लागतात. त्याच वेळेला दोघं एकमेकांकडे एकटक पाहायला लागतात आणि अर्जुन सायलीला सांगायला लागतो, तुम्ही खूपच छान दिसत आहात. अर्जुन सायलीचं छानपणे कौतुक करायला लागतो. दोघं एकमेकांकडे पाहत असताना अचानक सायलीचा तोल जातो. अर्जुन तिला सावरतो आणि धडाधड वरून सगळ्या साड्या, सगळ्या ओढण्या पडायला लागतात. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहतच राहतात. तोपर्यंत दुकानदार म्हणतो, ए चल लवकर, या सगळ्या साड्या आणि हे पडलेलं उचल बरं, असं म्हणत आता अर्जुन आणि सायली हे एकमेकांच्या पूर्णपणे प्रेमात असतात आणि छानपैकी शॉपिंग एन्जॉय करत असतात. तोपर्यंत इकडे आता पूर्णाई म्हणायला लागते, कल्पना अगं अचानकपणे येण्याचं काम का केलंस? यावरती आता इकडे प्रतिमा म्हणायला लागते, पूर्णाई अहो या सगळ्यामध्ये ना म्हणजे सगळ्यांची दिवाळी खूप छान आहे, पण तन्वी तन्वी मात्र उदास आहे. तिचे मामा मामी, तिला या घरामधली तिची वाटणारी अस्मिता, तुम्ही यांना तिला भेटता येणार नाही. आजचा दिवस खरं तर आनंदाचा दिवस आहे, पण या सगळ्यामध्ये तन्वी उदास आहे आणि तन्वी उदास असल्यामुळे रविराज सुद्धा उदास आहेत आणि म्हणूनच मी तुमच्याकडे आलेली आहे. म्हणजे कसं आहे, तुम्हाला रविराजांनी उदास राहिलेलं कधीच आवडत नाही हे मी पाहिलेलं आहे आणि रविराजांची उदासीनता कमी करण्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करायला आलेली आहे. यावरती आता इकडे पूर्णाई म्हणते, हे बघ रविराज काय, तू सुद्धा असं तोंड पाडून इकडे आलेली मला अजिबात आवडणार नाहीये, तू सुद्धा असं तोंड पाडून येऊ नकोस बरं. यावरती आता इकडे प्रतिमा म्हणते, पूर्णाई आज दिवाळीच्या दिवशी मी तुमच्याकडे काही मागितलं तर तुम्ही मला द्याल का? यावरती पूर्णाई म्हणते, हे बघ अगं तू हक्काने बोल ग, तू कोणतीही गोष्ट मागायची गोष्ट करू नकोस बरं. यावरती अस्मिताला समजतं, आता हिने विषय काढलाय आधी आता तन्वीचा, त्यानंतर ती मागण्याच्या गोष्टी करते. याचाच अर्थ असा होतो की या सगळ्यामध्ये तन्वीला घरात घे म्हणून आता ती मागेल. म्हणून अस्मिता म्हणते, बोल ना अगं बोल ना प्रतिमा आत्या, तुला जे हवे ते माग, आज दिवाळीचा सण आहे, तुला पूर्णाई काही नाराज नाही करणार आहे, तुला जे हवे ते तू माग, असं म्हणत इकडे आता अस्मिता पूर्णाईकडे बघते, हो ना पूर्णाई?
यावरती आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, मला माहिती आहे तन्वीने जी चूक केलेली आहे ती खूप मोठी चूक आहे, या चुकीला कधीही माफी मिळणार नाही आहे. पण तरीसुद्धा मला असं वाटतं की आज दिवाळी आहे, मोठ्यांनी एक संधी लहानांना नक्की द्यावी आणि त्यासाठी मी इकडे आलेली आहे. मला दिवाळीच्या दिवशी पडलेला तन्वीचा चेहरा, त्याचबरोबर पडलेला रविराजांचा चेहरा नाही पाहवत आहे आणि म्हणून या सगळ्यामध्ये मी तुम्हाला विनंती करायला आलेली आहे की या सगळ्यामध्ये तन्वीला तुम्ही माफ करावं आणि तिला एक संधी द्यावी. यावरती आता इकडे आत्तापर्यंत गप्प बसलेली विमल म्हणायला लागते, एक संधी? अहो या घराने किमान तिला शंभर संधी दिल्या असतील, एक नाही शंभर संधी तिला आत्तापर्यंत दिल्या असतील आणि आम्ही आश्रमामध्ये हजार संधी दिल्या असतील. पण कसं आहे ना, तन्वी आहे ना म्हणजेच ती प्रिया हे सुधारण्याचं कधीच नाव घेणार नाही आहे. तिला कितीही संधी मिळाल्या तरी सुधारणं हे तिच्या रक्तातच नाही आहे. असं म्हणत कुसुम आता इकडे आपल्या सगळ्यांच्या समोर प्रियाचं आपल्याला जे काही तिचा अनुभव आहे ते सांगत असते. त्यावरती प्रतिमा म्हणते तसं नाही आहे, म्हणजे आपण लहानांना जर संधी दिली नाही तर या सगळ्यामध्ये ते सुधारणार तरी कसे? त्यामुळे मला असं वाटते की प्रत्येकाला एक संधी मिळायला पाहिजे. पूर्णाई, मी तुमच्यासमोर हात जोडते आणि आज दिवाळीचं मी तुमच्याकडे एकच मागणं मागू इच्छिते की या सगळ्यामध्ये तुम्ही तन्वीला एक संधी द्या, या घरामध्ये तिला येण्याची परवानगी द्या आणि यानंतर तिच्याकडून कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही याची मी गॅरंटी घेते. तुम्ही तिला एकदा माफ करा आणि या सगळ्यामध्ये ही संधी द्या. पूर्णाई ताडकन उठते. प्रतिमा, हात खाली घे, काय चाललंय तुझं? हे असं तू हात जोडून माझ्यासमोर उभं राहणं मला अजिबात आवडलेलं नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, मुलीने आईकडे हक्काने मागायचं असतं आणि तितका आपला हक्क आहे ना एकमेकींवरती. मग तू या सगळ्यामध्ये हात का जोडलेले आहेस? तू हात जोडून उभी राहू नकोस. एक गोष्ट लक्षात घे, मी तुला कोणत्याही बाबतीत माझ्यासमोर हात जोडू देणार नाहीये. हे बघ, मी तन्वीला माफ करेन किंवा नाही करेन मला खरंच माहिती नाहीये, पण तिला या सगळ्यामध्ये या घरात येण्याची परवानगी मात्र मी नक्की देईन. असं म्हणत इकडे आता सगळ्यामध्ये प्रतिमाने हात जोडल्यावरती पूर्णाजी विरघळते आणि आता प्रियाला या घरात येण्याची संधी देते. प्रतिमा खुश होते, पण प्रतापला हे आवडत नाही. प्रताप म्हणतो, पण पूर्णाई, तिने केलेली चूक किती अक्षम्य आहे. यावरती आता इकडे पूर्णाई म्हणायला लागते, माहिती आहे मला प्रताप, तिने केलेली चूक जरी अक्षम्य असली ना तरी आपल्याला या सगळ्यामध्ये तिच्यावरती राग धरून ठेवता येणार नाही. तो आपल्या प्रतिमासाठी प्रतिमासाठी मी हे सगळं करायला तयार आहे. आणि प्रतिमा, तू यापुढे हात जोडून जर इकडे उभी राहिलीस ना तर मला चालणार नाही. जी गोष्ट काही आहे ती हक्काने मागायची. असं म्हणत पूर्णाई या सगळ्यामध्ये प्रतिमाला आता पूर्णपणे परवानगी देते आणि इकडे प्रियाची कारस्थानं यशस्वी होताना आपल्याला दिसत असतात. म्हणजे प्रियाला आता सुभेदारांच्या घरामध्ये येण्याची परवानगी मिळालेली असते. त्यावेळेला अर्जुन आणि सायली दोघं जण खरेदीसाठी गेलेले असतात आणि अर्जुन सायलीची साडी तर खरेदी करून झालेली असते, पण आता अर्जुनने एक सुंदरसा गाऊन पाहिलेला असतो आणि तो गाऊन तो सायलीला दाखवत असतो. पण सायली काही तो गाऊन घ्यायला तयार नसते. मग अर्जुन तिच्याकडे खूप मोठी अट ठेवतो की तुम्ही जर का हा गाऊन घालून बघितलात, आवडलात तर मगाशी तुम्हाला जे शर्ट आवडलं होतं ते शर्ट मी घेईन. आता या सगळ्यामध्ये दोघांची धूमधडाक्यात शॉपिंग चालू आहे आणि या सगळ्यामध्ये अर्जुन आणि सायली यांच्या प्रेमाची आता खरी सुरुवात झाली आहे. हे दोघं आपलं प्रेम कसं व्यक्त करणार हे महा एपिसोड भाग दोनमध्ये पाहायला मिळणार.